काय नाही, तसं काय नाही. हो पप्पा, सांगा ना, काय त्रास होतोय का? नाही ग बाई. मग का जेवत नाहीये? तो बाप म्हणतो, बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते, पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढ्या हक्कानं फक्त मुलगी सांगते, मुलगा नाही सांगत. ज्या अर्थी तुकोबाराय कन्या सांगतायत म्हणजे कन्या किती विशेष आहे ऐका ना. तुमची पोरगीचं लग्न झालं, 200 किलोमीटर अंतरावर मुलगी आहे आणि सकाळी सकाळी भावाला फोन करते, भावाला सांगते, दादा पप्पांची तब्येत कशी आहे रे? तो भाऊ म्हणतो, बाई मला तर काही माहिती नाही. पण त्याचं लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो आणि लग्न झालं नशीन तर मायला विचारतो, का काय माझ्या वडिलांची तब्येत कशी आहे? माझा अपमान करते. पण माझ्या तुकोबारायांनी पत्नींवर राग नाही केला. देवाकडे बघितलं आणि देवाला सांगितलं, देवा ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे हो, तिच्या बोलण्यात नका जाऊ. काय विचार असतील महाराज संतांचे, नाही का? समजावून सांगता, देवा ती बोलते ना, तिच्या बोलण्याका नका जाऊ, ती लय प्रेमळ आहे. पण प्रत्येक माणसाला एक आस असते, अपेक्षा असते. बाहेरचे लोक जे मला तुकाराम शेठ म्हणत होती ते तुक्या म्हणायला लागली, बारकी पोरं तुक्या म्हणायला लागली, घरात पत्नी रागावतीया, अपेक्षा कोणाकडनं करायची? गल्लीमध्ये चार आजीमाया बसल्या होत्या, त्यांच्याकडे बघितलं, तुकोबारायांना असं वाटलं या माझ्या मायसारख्या आहेत, या तरी प्रेमानं दोन शब्द बोलतील. पर त्या मावशींनी बघितलं आणि तुकोबारायांना वाक्य वापरलं, बाई ग मेल्यानं पूर्ण संसाराची राख रांगोळीच केली म्हणले बाई. दुखावलेलं अंतकरण पुन्हा ठेच लागली. अपेक्षा कोणाकडनं करायची? फक्त अंतकरणापासून देवाला बोलावणं. और भैया देवाकडे बघणं आणि देवाला सांगितलं, देवा तू ठेवशील तसं. आणि तुम्हाला सांगतो माया हो, नवरा जर चांगलं काम करत असेल तर बायकोचं काम आहे त्याला समजून घेतलं पाहिजे, बरोबर आहे ना? नवरा जर चांगलं काम करत असेल तर बायकोचे भाव असे असले पाहिजे की नाही माझा नवरा काहीतरी चांगलं करतोय. पतीचा पत्नीवर इतका विश्वास आणि पत्नीचा सुद्धा पतीवर इतका विश्वास असला पाहिजे का? येऊन देवानं जर सांगितलं तुझा नवरा चुकीचा आहे किंवा नवऱ्याला सांगितलं तुझी बायको चुकीची आहे, तरी सुद्धा पटलं नाही पाहिजे, इतका विश्वास. आणि तेवढा विश्वास आपण जिंकायला सुद्धा पाहिजे. विश्वास आता फुकटमा भेटणारी वस्तू थोडी नाही, त्यांसाठी भलती घासणी पडस. पत्नीचा पतीवर किती विश्वास पाहिजे सांगू का? कारण बायकोचा सपोर्ट असला का माणूस पुढे जातो, बरं का बहिणी हो? तुमच्या सपोर्ट शिवाय यांचा शानपण नाही, म्हणून तुमचा सपोर्ट गरजेचा. नवरा जर बाहेरून फिरून आला ना तर तुमचं एका वाक्यात जादू आहे. तुम्ही फक्त एवढं विचारा ना, का मा इथला टेन्शन मग काय तर कर्ज जायचे का? मी बी कामधंदा करसू, दोन्ही जणी मजुरी करसू आणि कर्ज फेडसू, तुम्ही टेन्शन लिहू नका. कितलं भारी वाटी त्या नवराले, गरज मंदिर वाटीन का नाही? पण काय काय बाया नवराव नका, तुम्ही नाहीत ना बहिणी संताजी.
संसार इतका सुखाचा असला पाहिजे ना आणि पत्नीचा पतीवर इतका विश्वास असला पाहिजे ना, जसं की एखाद्या भक्ताचा भगवंतावर विश्वास असेल तितका विश्वास पत्नीचा पतीवर असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, ए तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे करदार, हो तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
ओ तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
ओ तेरी मर्जी में विधाता कोई छोटा बड़ा राज, दुनिया चाहे मुझसे रूठे पर तू ना होना नाराज. हमें बंधन है बार बार, हमें कर ले तू स्वीकार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार. ओ तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी
तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
पण तुकोबारायांचा दुखावलेला अंतकरण. तुकोबाराय घराच्या बाहेर निघाले. मावशाई म्हणताय बैग मेल्यानं संसाराची राख रांगोळीच केली. दुखावलेला अंतकरण. रस्त्यानं चालतायत. अपेक्षा कोणाकडनं करायची? अपेक्षा कोणाकडनं करायची? फक्त एकच आहे तो जगाचा मालक, त्याच्याकडे आस आहे फक्त. माझ्या तुकोबारायांनी पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुराचा मार्ग धरला. रस्त्यानं चालत असताना कोणी साधू संत भेटतील, प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हावं आणि एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जयहरी सांगा, माझा राम राम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत माझे तुकोबाराय आणि एकच हाक मारताय, हे तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक
प्रत्येक भेटणाऱ्या साधू संताला नतमस्तक व्हावं, एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जयहरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला, जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर डोळ्यात अश्रू येतात. बघा बरं का, भाव कसे असतात भगवंताप्रतीचे. देवाचं दर्शन घेतलं, डोळ्यातून गडागडा अश्रू वाहता. चार पाऊल पुढे सरकले, फिरून मागं पाहत होते. चार पाऊल पुढे सरकले, फिरून मागं पाहत होते. न राहता देवानं केलेला क्वेश्चन, तुकोबाराय चार पाऊल पुढे सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर तुकोबारायांनी सांगितलं, सांगू का देवा काय चाललंय ते? अरे एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते ना, त्या पोरीला विचार माहेर सोडण्याचं दुःख काय असतं. आणि सांगू का माहेर सोडण्याचं दुःख काय असतं? हे जर अनुभवायचं असेल तर हे फक्त मुली अनुभवू शकतात, आपल्याला तो अनुभव नाही आहे. हा, या मायांना विचारा मायबाप सोडणं किती अवघड असतं, नाही का? हो, तुकोबारायांनी कन्या निवडली. मग कन्या असं काय विशेष रत्न आहे, थोडक्यात सांगतो. हो, माझा महत्वाचा संदेश असेल या चिंतनातून. तुकोबारायांनी कन्याच का निवडली? कारण बापावर विशेष प्रेम करणारी मुलगी असते. जसं की घरामध्ये किरकोळ कारणावरनं नवरा बायकोची भांडण होऊ द्या, भांडण झाल्याच्या नंतर बाई विचार करते, बाई का आता जर का मी माझ्या नवऱ्याला जेवायला सांगितलं तर माझ्या 33 पिढीचा उद्धार होईल, त्याच्यापेक्षा पोराला सांगते, बाळा जा रे त्या बापाला जेवायला सांग ना. मुलगा जातो आणि बापाला सांगतो, पप्पा चला बरं जेवण करून घ्या. तो बाप म्हणतो मला नाही काय जेवायचं. मुलगा लगेच माघारी फिरतो, मनातल्या मनात म्हणतो <laughs> खाशीत काय बोमन बाप काय जाय ना. आता त्याच जागेवर मुलगीला सांगा, बेटा तुझ्या बापानं सकाळपासून जेवण नाही काय केलं ग, जाण त्या बापाला जेवायला सांग ना. एवढं गोड बोलते का, इतकं गोड बोलते. माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सात सनी मवाड मी तुले परी रसाड शब्द जैसे कल्लोड अमृताचे. इतकं गोड बोलते. बापाच्या जवळ जाते, बापाला सांगते, पप्पा का हो काय झालं, तुम्ही नाराज दिसायलेत पप्पा, काही टेन्शन मध्ये आहात का? नाही रे बेटी काहीच नाही. ओय पप्पा चला बरं जेवण करा. तो बाप म्हणतो नाही बेटा मला नाही जेवायचं. का नाही जेवायचं पप्पा? तुम्हाला बरं नाही का वाटत? तुमची तब्येत खराब आहे का? डोकं दुखायला का पप्पा? नाही रे राज्य काय नाही, तसं काय नाही. हो पप्पा सांगा ना, काय त्रास होतोय का? नाही ग बाई. मग का जेवत नाहीये? तो बाप म्हणतो बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढ्या हक्कानं फक्त मुलगी सांगते, मुलगा नाही सांगत.
ज्या अर्थी तुकोबाराय कन्या सांगतायत म्हणजे कन्या किती विशेष आहे ऐका ना. तुमची पोरगीचं लग्न झालं, 200 किलोमीटर अंतरावर मुलगी आहे आणि सकाळी सकाळी भावाला फोन करते, भावाला सांगते, दादा पप्पांची तब्येत कशी आहे रे? तो भाऊ म्हणतो, बाई मला तर काही माहिती नाही. पण त्याचं लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो आणि लग्न झालं नशीन तर मायला विचारतो, का काय माझ्या वडिलांची तब्येत कशी आहे? माय सांगते, बेटा तुझ्या बापानं 3 दिवसापासून जेवण नाही काय केलं, तर कालच्या दिवशी तुझ्या बापाला दवाखान्यात घेऊन गेली, आता सकाळी सकाळी तुझ्या बापानं नाश्ता केलाय, गोळ्या औषधी घेतलं, तुझा बाप झोपलाय. बहिणीला फोन करतो, ताई बापाच्या खाट्याजवळून दिवसाला 4 चक्कर मारतो तरी मला माहित नाही बाप आजारी आहे. बापाच्या खाटेजवळून दिवसाला 4 चक्कर मारतो तरी मला माहित नाही बाप आजारी आहे. आणि तू 200 किलोमीटर अंतरावर न सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? ती दीदी सांगते, दादा याच्यासाठी मोठा गुरु करायची गरज नाही रे, याला अंतकरण असावं लागतं. म्हणले कसं का ताई? दादा जेव्हा सकाळी सकाळी मी चहा प्यायला बसली, सकाळी सकाळी चहा प्यायला बसली आणि चहा पित असताना अचानक ठचका आला आणि लक्षात आलं माझा बाप आजारी की माझी माय आजारी आहे, ही ओळखण्याची ताकद फक्त मुलगीमध्ये आहे. दादा मी असं म्हणत नाही मुलगा चुकीचा, पण जे भाव पोरीला करतात ते कदाचित मुलाला. मी पण कोणाचा तरी मुलगा आहे, पण इथं कसं आहे ना, हा साहेब, इथं सत्य मांडावं लागतं. डॉक्टर साहेब, भाईजी, जे आहे ते रिअल मांडावं लागतं, खोटं अजिबात नाही. मी पण तुमच्या बाजूचा आहे, पण खरं तर नका ना हो, कीर्तन आहे हो, याल कीर्तन म्हणतस हो आप्पा, तर काय दांगडो घाला बा तुम्ही म्हणा बरेल गरमा. तुकोबाराय एक्झाम्पल जर देत असतील मुलीबद्दल तर मुलगी काय विशेष रत्न आहे, एवढी विशेष आहे पोरगी. रामचरित मानस कोणी वाचलं असेल तर गोड चिंतन आलेला आहे. स्वामी रामतीर्थ पायी प्रवास करत असताना पिंड पर्वताच्या एका उंच शिखरावर चढत असताना एक साधारणसा व्यक्ती त्याच्या पोरगीला कडेवर घेऊन असा चालत होता. चढावचा भाग होता, टेकडीचा भाग होता, अशक्त होता माणूस. स्वामींना असं वाटलं, अरे याच्याकडनं पोरगी धरली जाणार नाही. कसं असतं ना, साधूंचा स्वभाव दया करणं असतं नाही का. साधू बाबांनी आवाज दिलाय, भैया, ए भाई जी, जरा रुक जा, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी मेरे कंधे पर दे दे भैया, जब तक तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. ए भैया, ए भाई जी, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी है थोड़ी देर के लिए मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीनं सांगितलं, बरे गुरुजी ये मेरी लड़की है, मेरी बेटी है, ये मेरे कंधे पर ही ठीक है. अजून चालायला लागला. पुन्हा आवाज दिला, ए भाई रुक जा, अरे थांब ना, त्या पोरीचं ओझं होईल, थोड्या वेळसाठी माझ्याकडे देऊन दे, तुझा थकवा दूर झाला की तुला पुन्हा पोरगी परत देतो. त्या माणसानं किती गोड उत्तर दिलं दादा, ऐका. गुरुजी, महात्मा जी, महात्मा जी, हिंदुस्तान में किसी बाप को अपनी बेटी का बोझा नहीं हुआ, आप क्या जानोगे बेटी क्या होती, आप तो सन्यासी है. तुम्हाला काय मुलगी कळणार आहे? मुलगी कळण्यासाठी पाठी बहीण आणि पोटी मुलगी असावी लागते, तर मुलगी कळते. विठ्ठल विठ्ठल. मग एवढी विशेष मुलगी आहे. आता तुम्हाला पटलं ना पोरगी किती विशेष आहे माया हो? पटलं ना दादाश्री, तुम्हाला पटलं ना मुलगी विशेष आहे ना? मग एवढी विशेष आहे मुलगी, तरी सुद्धा भारत देशामध्ये कधी पोरींचं ओझं झालेलं नाही. मान्य आहे ना सगळ्यांना? मान्य आहे ना? मग हा गर्भपात कुठून आलता? जर पोरींचं ओझं होत नाही मग गर्भपात कुठून आला? गर्भपात करणारे कोण? दुसरं येऊन गर्भपात करून जातो का? पहिले तर महिला मातांना मला एक संदेश द्यावा वाटतोय. जर एखाद्या सुनबाईला दिवस असतील आणि बाळंतण झाल्याच्या नंतर जर मुलगी झाली, हीच गोष्ट जर का माणसाला विचारली, म्हणजे सुनबाईच्या सासऱ्याला, का हो तुमच्या सुनबाईला दिवस गेलते, काय झालं? म्हातारा भले दुखती कपाय का होईना, पण सांगते काय नाही हो, पोर वहिनी हो. तुमले जर विचारा ना, तुमने सुनबाईला दिवस होतात काय जाय शिलगा हो माय, अबा को भी तीज वहिनी हो माय. मग कोण? तो शब्द मी आडे सांगणार नाही, तुमले पक्क माहिती आहे. काय म्हणते तुम्ही? हा, जुन्या लोकांची म्हण होती, पहिली कन्यान दारशी दुनिया किंवा पहिली कन्यान दावी दुनिया. हा, ते पोरींचा कंटाळा करताय लोक, पण परिस्थिती अशी आहे, तुम्ही काही काही लोकांनी पोटातल्या पोटात पोरी मारल्या, पोटातल्या पोटात पोरी मारल्या, पण परिस्थिती अशी झाली आता आपल्याच पोरांना बायका भेटनात, अशी परिस्थिती झाली आहे. 100 पोरा आणि 100 पोरांच्या मागे फक्त 70 पोरी आहे. 100 पोरं जन्माला येतात आणि 70च पोरी त्याच ना संख्या जन्माला राहणार. माते 100 माही 70 पोरे ना लग्न होई जातील, 30 पोरेसनी काय करानो? सरळ सरळ लंगोट शिले आणि गडवर निघ जावं भाऊसो, पर्याय नाही. हा, हाव सत्यानाश आपणच करेल शिवशीन, बरोबर आहे ना? कदाचित कदाचित गर्भपात केल्यामुळे काय नुकसान झालं? कदाचित एखादी मरणारी मुलगी कदाचित माझ्या जिजाऊ मासाहेबांसारखी पण राहिली असती, पण आपण मारून टाकली, मग काय?
कदाचित ज्या पोरी मारल्या गेल्या त्याच्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असतील, अहिल्याबाई होळकर असतील, कदाचित माझी मुक्ताई जनाई असेल, नाही का? हो, पण आपण आहे ना लई मोठं पाप केलंय. कदाचित मला सांगायला आवडेल, ज्या आईसाहेबांच्या निमित्ताने कार्यक्रम आहे, अर्थात ती तिथं निघून गेली, पण माझी तारीख खाली नाही म्हणून हो प्रसंगाला धरूनच कार्यक्रम आहे. जिजाऊ मासाहेब जन्माला आल्या म्हणून राजे छत्रपती शिवराय जन्माला आले. मला आज थोडं बोलावं वाटतंय. अजिबात एकही मायनं आणि एकही बहिणीनं माझा बोलण्याचा राग धरू नये. एकही मायनं आणि एकाही बहिणीनं माझा बोलण्याचा राग धरू नये. मी बोलू का? हा 8 60 60 70 70 दिन नंबर लागत नाही आणि त्या कथा कथा दकी राहणार. माझा विषय लक्षात ठेवशाल तर कळणार आहे. आजचा तरुण गाडीवर लिहितो राजे राजे पुन्हा जन्माला या. आजचा तरुण गाडीवर लिहितो राजे पुन्हा जन्माला या, राजे तुमची धर्माला गरज आहे. दादा राजे येतीलही, पण राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती आपल्या जिजाऊ मासाहेबांची. कारण जिजाऊ मासाहेब होती म्हणून राजे छत्रपती शिवराय जन्माला आले. का राजे राजे आजही जन्माला येतील, पण गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची. काय गरज आहे? राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदरात घालून दूध पाजत होती. राग अजिबात करायचं नाही माझ्या माया बहिणींनो. मी तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, मला जरा हक्कानं बोलायला आवडतं. हो, सगळ्यांच्या पाया पडून माफी मागतो, पण आपल्या राजांच्या आऊसाहेब मासाहेब जिजाऊंचं चरित्र सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. राजे राजे तुम्ही जन्माला यायच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची. का की राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती. राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही. राजे जन्मालाच येऊ नका. अरे आपली संस्कृती काय या, आपल्या धर्माचे नियम काय या, हे पण ऐकणं गरजेचं आहे. आणि हे बोलण्यासाठी मी तुम्हाला दुखवण्यासाठी आलेलो नाही या. हे आमच्या संतांचे नियम आहे. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या. तुम्हाला दुखवण्यासाठी रविकिरण महाराज आलेला नाही या, पर सत्यता मांडायला आलेला आहे. आजही राजे जन्माला येतील. तुम्ही जिजाऊ मासाहेब आहात, तुम्ही आदिशक्ती आहात, फक्त तुम्ही नियमात असणं गरजेचं आहे. मला सांगायला आवडेल, कोणी यवनानं गाय कापली, कोणी यवनानं गाय कापली मंदिरात, आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताचं थारोडा मंदिरात रक्त आहे पूर्ण, आणि त्या रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई भवानीलाच सांगत होता, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. कोण्या दासीनं बघावं, बघितल्याच्या नंतर जिजाऊ मासाहेबांना सांगावं, मासाहेब कोणी यवनानं गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई भवानीला सांगत होता, कोणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक तर वाचव म्हणले स्वतीला. माझ्या जिजाऊ मासाहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, मंदिरात जावं, वातावरण बघितलं, गाय कापलेली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला, आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडल्या आहेत आणि पायही तोडल्या आहेत. ते वातावरण बघितलं आणि जिजाऊ मासाहेबांचा राग अनावर झाला. क्रोध भरे नजरेनं त्या देवीच्या मूर्तीकडे बघता आणि देवीलाच हाक मारली, अगं ए आई, अगं ए जगदंबे, अगं ए भवाने, अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार. अगं दार उघड आई, दार उघड आई, दार उघड बया, दार. दार उघड बया, दार उघड, अगं दार उघड बया, दार. दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार. दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार. आई भवानीला हक्क मारली, अगं ए जगदंबे, अगं ए आई, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशच नको, एकच पुत्र दे, एकच पुत्र दे, पण जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणले माय. आणि आई भवानीनं हाकही ऐकली. आणि हाक ऐकल्याच्या नंतर जिजाऊ मासाहेबांना दिवस गेले. दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात. माझ्या मायांना मला प्रश्न विचारायचा आहे, डोहाडे लागतात ना बहिणीस्वन? हा, दिवस गेल्याच्या नंतर बाया विचारतात, बहीण तुना काय खाऊ खाऊ जीव करस का, काय पिऊ पिऊ जीव करस का? जिजाऊ मासाहेबांना एका दासीने विचारलं, मासाहेब तुम्हाला काही खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं का? जिजाऊ मासाहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मग मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे होते हो, काय डोहाडे लागले होते. आणि आताच्या मायला जर विचारलं, ताई तुना काय खाऊ खाऊ जीव करस, काय पिऊ पिऊ जीव करस का? तिनी माय एकच सांगस, मन कानी पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करस, शिलक मरी जाय तू, मरी जाय, मरी जाय, मरी जाय. कवय राजा जन्माली हा असं पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करत. बाकीन्या बहिणीले दिवस जावानंतर डॉक्टर साहेब 3-3 4-4 किलो मुलतानी माटी खाय जाते. बहिणी म्हण, तुम्ही मुलतानी माटी काशात, मुलतान काशात, ते तुमना कुठे सुलतानाजी राजा कसा आली?
कदाचित दिवस गेल्याच्या नंतर सुद्धा आईनं डोहाडे आईला चांगलेच लागले पाहिजे. आणि जिजाऊ साहेबांना डोहाडे असे लागले होते, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं काय, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. महाराज 19 फरवरी 19 फेब्रुवारीचा दिवस आहे आणि त्या दिवशी घडलं काय? एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड दगडाच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
राजे छत्रपती शिवराय जन्माला आले आणि राजे छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून रविकिरण महाराज कीर्तन करतोय आणि तुम्ही कीर्तनात येऊन बसलाय. कदाचित राजे जर जन्माला आले नसते ना तर इथली परिस्थिती काय राहिली असती, काय राहते पिंटू दादा साहेब? आता तुम्ही असा कीर्तनमा बसतात नाही, या अशा लंब्या टोप्या नाही राहत्या, गोल टोप्या राहत्या आणि असे शानाबो नानबो आप्पा तात्या शकील भाई अब्दुल भाई तुम्ही बी बहिणीच वन, तुम्ही सकुमाय बिकुमाय गंगूताई सकीना बाबी. म्हणून सांगतो राजांचा विसर पडला नाही पाहिजे. राजांचे किती उपकार आहे ऐका. देशासाठी परवा न केली तनाची, हो देशासाठी परवा न केली तनाची, आणि आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणा.
देशासाठी परवा केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या तनाची. देशासाठी परवा केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या तनाची.
हो शिवबा जर का जन्मला नसता हिंदू धर्म बुडाला असता.
हिंदू धर्म बुडाला.
हो शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
हिंदू धर्म बुडाला.
आणि सुनता ओ सुनता झाली असती साऱ्या जनाची, आणि आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
जय
देशासाठी परवा न केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणा.
देशासाठी परवा केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या चरणाची.
वा बाबा, देखिल्या बाबा 70 ना पुढे बजेट आहे बाबाना, पण तरी सुद्धा नववासनी जिराय रायना. हा, जुनं ते सोनं रास, बरोबर आहे का नाही? जुनं ते सोनं रास, खरं आहे बाबा, एक नंबर. आनंद लेहो जीवनना. हा बाबा, 70 ना बजेटमा होतीन, 65-70 ना पुढे बजेट आहे बाबाना, तरी सुद्धा एकदम दुधवाच आहेत बाबा. आतेना तरुण पोरसले हात धरी वडो, <laughs> नका हो नका. ऐ तुम्ही अण्णा, ऐ तुका बकरीन दूध पेज रे, कितला म्हातारा आहे हो बाबा, नुसता मग आहे देखील बेकार काम आहे. बाबाला अजून का फॉर्म भरायला लावतो नाही तरी भर देते. हे पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. मना मूळ विषय चालना जाईन. कथा कथा डग आहे उपाडाय ना जाऊन महाराज, असं नको आहे. कदाचित पोटात मरणारी एखादी आपली जिजाऊ मासाहेब असू शकते, अहिल्यादेवी होळकर असू शकतात. और अजून सांगू का जालटे सर, कदाचित माझी भीमाई असू शकते, माझी भीमाई पण असू शकते, नाही का? हो, तुम्हाला सांगू का, जे जे महान पुरुष झाले ना, त्यांच्या मायांचा किंवा पत्नींचा सपोर्ट असेल.